नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी दोनचा विजेता शिव ठाकरे याने गुपचूप लग्न करत चाहत्यांना धक्का दिला आहे. त्याने त्याच्या सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना सरप्राईज दिला आहे. शिवने त्याच्या लग्नातील काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. फोटो पोस्ट करताच चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. मराठी तसेच हिंदी बिग बॉसमुळे शिव ठाकरे खूप चर्चेत आला होता. सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोमध्ये शिव ठाकरेने गुलाबी रंगाचं सोवळ आणि पंचा घातला होता. तसंच त्याने कपाळावर मुंडावळ्या बांधल्या होत्या. परंतु या फोटोमध्ये शिवनं त्याच्या बायकोचा चेहरा लपवला आहे. पाठमोऱ्या उभ्या असलेला बायकोचा फोटो शिवने सोशल मीडियावर शेअर केलाय. फोटोमध्ये शिवच्या हाताला पकडून त्याची बायको पाठमोरी उभी आहे. परंतु चाहत्यांना त्याची बायको कोण असेल याची उत्सुकता लागली आहे. पोस्टमध्ये तिने सुंदर मेहंदी कलरची साडी नेसली होती, तर त्यावर तिने जांभळ्या रंगाचा शालू घातला होता. दोघांचे एकत्र फोटो खूप छान दिसत होते. फोटोमध्ये शिव खूपच आनंदी पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर शिवचा लग्नाचा फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.